बातमी आहे गुहागर मतदारसंघातील ब्राह्मण सहाय्यक संघासोबत पेटलेल्या वादानंतर भास्कर जाधव यांची बोलती प्रक्रिया समोर आली आहे. भिडा किती नडा किती द्या द्यायचा तेवढा त्रास, कितीही समोर येऊ द्या त्याला एकटाच बास असा मजकूर असलेला भास्कर जाधव यांचा व्हॉट्सअप स्टेटस सध्या चर्चेत आलाय. खोचकीबाबत केलेल्या वक्तव्यानंतर गुहागरमधील ब्राह्मण समाजाविरुद्ध भास्कर जाधव यांचा संघर्ष सुरू आहे. खरमरी पत्रानंतर भास्कर जाधव यांनी विरोधकांना व्हॉट्सअप स्टेटस ठेवून इशारा तर दिला नाही ना, असा प्रश्न उपस्थित होतोय.
अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास. अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास. तुम्ही भिडा किती, मला लाडा किती, द्या द्यायचा जेवढा त्रास, द्या द्यायचा जेवढा त्रास. अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास. अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास.